बुलढाणा जिल्ह्यातील पैनगंगा सहकारी साखर कारखान्याने नशिराबाद आणि बेडी परिसरातील शेतकऱ्यांना चार ते पाच महिन्यापूर्वी ऊस खरेदी करूनही अद्याप मोबदला न दिल्याने शेतकऱ्यांनी आज जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेतली. थकलेल्या चाळीस ते पन्नास लाख रुपयाच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली असून न्यायाची याचना केली आहे. शेतकऱ्यांनी अनेक वेळा पैनगंगा कारखान्याच्या प्रशासनाशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला, तसेच प्रत्यक्ष भेट घेऊनही आपल्याला हक्काच्या पैशाची मागणी केली. मात्र कारखाना प्रशासनाकडून त्यांना कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नसून टाळाटाळ आणि दुर्लक्षामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे आपले गाऱ्हाणे मांडले आहे. लवकरात लवकर हा मोबदला मिळावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी या प्रसंगी केली आहे. या संदर्भात नशिराबाद बेडी येथील शेतकरी तुषार चौधरी, प्रभाकर नारखेडे, रामदास पाटील, राकेश पाटील, माधुरी पाटील, प्रमोद पाटील, शरद चौधरी, प्रकाश नारखेडे, ज्ञानदेव धांडे, हरी पाचपांडे, लीलाधर नारखेडे, चंद्रकांत नारखेडे, स्वप्नील पाटील, नरेंद्र भंगाळे, प्रदीप नारखेडे, प्रदीप पाचपांडे, नामदेव महाजन, शरद राणे, प्रवीण राणे, नितीन खासने, संजय नारखेडे, रवींद्र पाटील, सुभाष भोई आदी शेतकऱ्यांना यावेळी हा मोबदला मिळाला नाही. या संदर्भात शेतकरी तुषार चौधरी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
तरी असून अ, जानेवारी महिन्यापासून आमचा अ, बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथील कारखाना अ, ने आमचा ऊस नेलेला होता. आजपर्यंत त्यांनी आठ दिवसा आठ दिवसात पैसे पेमेंट करू बुवा अशी बोली केली होती कारखान्यांनी, पण आता चार ते पाच महिने होईल तोपर्यंत त्यांनी एक रुपया दिलेला नाही. सर्व शेतकरी आम्ही अ, कर्जापासून थकबाकीदार होऊन गेलेलो आहे. कारखान्याचा एक नया पैसा मिळालेला नाही आम्हाला. ते आमच्याशी संपर्क पण करताना आमचा फोन पण उचलताना कारखाना पण बंद करून ठेवला आहे त्यांनी.
जवळजवळ पन्नास लाख.
जवळजवळ पन्नास ते साठ अ, लाखांचं आमचं पेमेंट बाकी आहे. पन्नास ते साठ शेतकरी आहोत आम्ही.
कुठल्या कारखान्याला ऊस दिला होता?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील धाड या कारखान्याला ऊस दिला होता, पैनगंगा साखर कारखाना.
पैनगंगा साखर कारखाना.
काय मागणी आहे आता?
मागणी आमची की लवकरात लवकर आमचं पेमेंट करावं, आम्हाला जेणेकरून कर्ज भरता येईल. आमच्या कर्जाचे मागे शासनाने पण तगादे लावून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे हे पेमेंट नसल्यामुळे आम्ही सर्व ऊसावरच आत्मनिर्भर आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आमचं निवेदन मान्य करावं या बाबतीत साहेबांना निवेदन केलं आहे.
आम्ही आम्ही आंद लवकर लवकरात लवकर नाही केलं तर आम्ही अ, आंदोलन करू.
उपोषणास बसणार आहोत.
पुढचा काय इशारा आहे नेमका आपला?
पुढचा जर नाहीच त्यांनी जर आठ दहा दिवसात पाऊल उचललं तर बा आम्हाला उपोषणाला बसता येईल, याच्या अनुषंगाने आम्ही करणार आहे.
नाव सांगा.
तुषार दिगंबर चौधरी.